नमस्कार, मी शीतल. शिवशाही नेटवर्कमध्ये लाडकी बहीण योजना शुभम सरांनी चालू केलेली आहे आणि लाडकी बहीण योजनेची फर्स्ट विनर, पहिल्या पैठणीची मानकरी मी ठरलेली आहे. त्याच्याबद्दल शिवशाही नेटवर्कच्या टीमचे, पल्लवीचे, शुभम सरांचे, साक्षी मॅडमचे आणि ओम सरांचे मनापासून धन्यवाद. कारण बघा, ह्यांनी सर्वांसाठी खूप चांगली लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे की ज्या गृहिणी आहेत त्यांना प्रत्येकाला वाटतं की माझ्या कपाटामध्ये एक तरी प्युअर सिल्क टिश्यू पैठणी असावी. तर तुम्ही सुद्धा बिशीची बिशीमधून ही साडी खरेदी करू शकता. शिवशाही नेटवर्कची बिशी योजना लाडकी बहीणची मानकरी तुम्ही सुद्धा बनवू शकता. तर बघा, सुंदर अशी साडी मला रिसीव्ह झालेली आहे. तर हे बघा, सुंदर अशी शिवशाही नेटवर्ककडून सुंदर अशी मला पैठणी मिळालेली आहे आणि फर्स्ट विनर मानकरी मी ठरलेली आहे शिवशाही नेटवर्कची. ह्यांच्या साड्याची क्वालिटी खूप छान आहे बरं का, कारण तुम्ही बघताय माझं यूट्यूबला चॅनेल आहे स्वामीमय लाईफ शीतल. तर आणि पॅकिंग बघू शकता किती सुंदर पॅकिंग दिले. तर माझ्या यूट्यूबच्या तुम्ही चॅनलवरती नेहमी बघता रील्स, तर मी शिवशाहीशिवाय कोणत्याही साड्या घेत नाही काठपदरमध्ये आणि पैठणीमध्ये. तर टिश्यू सिल्क पैठणी खूप सुंदर अशी मला मिळालेली आहे. पहिली मानकरी, पहिल्या विजेता मी झालेली आहे शिवशाही साडीची. तर खूप सुंदर अशी साडी आहे टिश्यू पैठणी. तर बघूया कशी आहे. क्वालिटीच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज नाही आहे शिवशाही नेटवर्कचं. हे बघा, खूप सुंदर अशी टिश्यू सिल्क पैठणी मला रिसीव्ह झालेली आहे आणि कधी वाटलं पण नव्हतं आणि अचानक बिशी लावली बरं का. पल्लवीने बिशीचा प्लॅन खूप छान प्रकारे मला समजून सांगितला आणि पहिल्यांदा बिशी लावल्यानंतर पहिल्यांदाच माझा नंबर लागला. पहिली शिवशाही नेटवर्कची मानकरी मी ठरलेली आहे. तर तुम्हाला मी साडी थोडीशी ओपन करून दाखवते. हे बघा, खूप सुंदर अशी साडी आहे शिवशाही नेटवर्ककडून बघा रिसीव्ह झालेली आहे. कलर कॉम्बिनेशन बघू शकता. पदर बघा, खूप सुंदर असा जरीचा पदर आहे आणि खूप सुंदर शिवशाही पैठणी ही साडी मला दिलेली आहे. त्याच्याबद्दल त्यांचे धन्यवाद आणि खूप खूप मनापासून आभार. तर अशी ही टिश्यू सिल्क पैठणी मी शिवशाही नेटवर्कमध्ये बिशी योजनेमध्ये पहिली विनर झालेली आहे आणि त्याच्याबद्दल धन्यवाद. तुम्ही सुद्धा शिवशाही नेटवर्ककडून अशा सुंदरशा साड्या ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर ही बिशी योजना कशी आहे ह्यासाठी पल्लवीला तुम्ही मेसेज कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांच्या साड्यांची क्वालिटी एक नंबर आहे आणि मी नेहमी शिवशाही नेटवर्ककडूनच साड्या घेते, कारण त्यांच्या साडीची क्वालिटी कुठेही तुम्हाला बघायला मिळणार नाही. सुंदर क्वालिटीची शिवशाही नेटवर्कची ही सुंदर अशी टिश्यू सिल्क पैठणी. तर तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही सुद्धा बिशीमध्ये ही साडी घेऊ शकता, बिशी लावू शकता. सोळा हजार पाचशेची ही साडी आहे. तर ती त्यांचे कसे हप्ते भरायचे आहेत किंवा त्यांच्या बिशीची योजना काय आहे ही तुम्ही पल्लवीला विचारू शकता. शिवशाही नेटवर्कचे आणि पल्लवी उमरेचे मनापासून धन्यवाद की तुम्ही सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप छान आणि सुंदर अशी योजना काढली, कारण प्रत्येकाला ही साडी घेणं शक्य होईल आणि खूप सुंदर अशी तुमची ही योजना आहे, त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर ज्या ताई माझा व्हिडिओ बघतायत तर आजच तुम्ही ही शिवशाही नेटवर्कला कॉन्टॅक्ट करा पल्लवी ताईंना. तुम्ही सुद्धा ह्या पैठणीच्या मानकरी बनू शकता.
सुंदर अशी पैठणी तुम्ही सुद्धा शिवशाही नेटवर्कमध्ये ऑर्डर करू शकता. क्वालिटी एक नंबर आहे. ही साडी तुम्ही दुकानात घ्यायला गेले तर तुम्हाला ही साडी पंचवीस तीस हजारापर्यंत मिळते, पण ह्यांच्याकडे खूप सुंदर क्वालिटीची आणि उत्तम दर्जाची साड्या मिळतात पैठणीच्या. तर आजची साडी कशी वाटली नक्की सांगा. तुम्ही सुद्धा या सुंदरशा साड्या शिवशाही नेटवर्कमधून ऑर्डर करा. मी नंबर देते, त्या नंबरला व्हॉट्सअप मेसेज किंवा कॉल करून सुंदर अशी पैठणीची बिशी तुम्ही सुद्धा लावू शकता. धन्यवाद.